स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार. मंचर शहरामध्ये 4 दिवसापूर्वी ज्या वादग्रस्त वास्तूचं बांधकाम चालू होतं, ते चालू असताना जो पिलर कोसळला त्याच्यावरून मंचर शहरामध्ये जे तणाव निर्माण झाला होता, त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी सर्व एक मागणी केली की सदर वास्तूचं ASI मार्फत म्हणजे भारतीय पुरातत्व विभागामार्फत सर्वेक्षण व्हावं आणि त्याच्या खाली जी देवळी सापडली होती, देवळाचा आकार सापडला होता किंवा आजूबाजूचा जो परिसर होता तो तो संपूर्ण हिंदू बांधवांचा होता. त्यामुळं आणि जे आमचे पूर्वीचे आजोबा असतील किंवा त्याच्या अगोदरचे जे हिंदू नागरिक सांगत होते की तिथं आपलं मंदिर होतं म्हणून, तर त्यानुसार तमाम हिंदू बांधवांनी आज कलेक्टर साहेबांक त्या जागेचं पुरातत्व विभागामार्फत सर्वेक्षण करण्यासाठी मागणी केली होती. तर त्या मागणीला विनंती देऊन आज हे हिंदू पक्षातील काही लोक, मुस्लिम पक्षातील काही लोक ही तसेच इथले आमदार साहेब दिलीपराव वळसे पाटील, आपले खासदार, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, SP, additional SP, त्याच्यानंतर कलेक्टर साहेब ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. दोन्ही पक्षाचे म्हणणे मांडून घेतलं, म्हणणे ऐकून घेतलं आणि त्यानंतर कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी जे स्ट्रक्चरवरती बांधकाम झालेलं आहे म्हणजे याचं स्लॅबचं, ते पडाव नाही म्हणून तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे त्याला स्टॅबिलिटी होण्यासाठी, फक्त स्टॅबिलिटी होण्यासाठी बांधकाम करण्यासाठी, स्टॅबिलिटी म्हणजे ते पडाव नाही म्हणून ते आधार देण्यासाठी बांधकाम करावा, त्या व्यतिरिक्त कोणतंही बांधकाम होणार नाही. तसंच त्या सदर वास्तूची ASI मार्फत, भारतीय पुरातत्व विभागामार्फत पूर्णपणे चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच इथला जो तणाव होता तो पूर्णपणे निवाळलेला आहे. आणि मी सर्वांना एक विनंती करतो की ज्या पद्धतीने पहिल्या दिवसापासून तुम्ही सर्व पत्रकार बांधव आमच्या पाठीमागे राहिलाय, त्यामुळं ह्या विषयाला सुद्धा थोडं एकदम चांगलं वजन आलं आणि प्रशासनाने याची दखल घेतली. त्याच पद्धतीने ह्या विषयामध्ये आमचे जे इथला 3 लाख हिंदू बांधव आहे यांचा आवाज हा दाबला गेलेला होता, सतत दाबला गेलेला इथं मंचरमध्ये. यांची आतून एक जनभावना होती की ह्या गोष्टीवर कुठेतरी प्रकाश पडला पाहिजे, ह्या गोष्टीचं सर्वेक्षण झालं पाहिजे, कारण हे पूर्वीपासून ह्या लोकांना माहीत होतं परंतु ते बोलत नव्हते. आणि ह्या जनभावनेचा उद्रेक झाला आणि त्या याच्यातून तमाम हिंदुत्ववादी संघटना असन, आमचे प्रमोद बाणखेले असतील, मी असन, गणेश बाणखेले, संतोषजी खामकर आहेत, महेश पिंगळे आहेत, श्रवण आहे, अश्विन आहे, रवीजी पांडे, अजून अक्षय, अशा बरीचशी टीम होती आमची, स्वप्नाताई आहे, छायाताई आमचे, वळसे साहेब आहेत, JP साहेब आहेत, हे सर्व टीम आणि त्यात अजून भरपूर हात होते की ज्यांना मनापासून वाटत होतं की याचं सर्वेक्षण झालं पाहिजे आणि इथं आपलं हिंदूंचंच मंदिर आहे. त्याच्या मागणीला आज यश आलं आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांचा जो आम्हाला एक मानसिक आधार लागलाय, तर आपल्या सर्वांचं, आपले पत्रकार बांधव असन, राजकीय नेते असतील, आमची सर्व टीम असन, इथले जी हिंदुत्ववादी जनता असन, हिंदू बांधव असन, सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो आणि कलेक्टर साहेबांनी जो निर्णय दिला आहे त्याचाही मी खूप खूप आभार मानतो. स्वागत करतो.
कलेक्टर साहेबांच्या निर्णयानंतर तुम्ही जनतेला काय आवाहन करा?
कलेक्टर साहेबांच्या निर्णयानंतर आता भारतीय पुरातत्व विभाग त्याचं सर्वेक्षण करणारच आहे. तर मी जनतेला आवाहन करतो, तमाम हिंदुत्ववादी जनतेला, एक तसे हिंदुत्ववादी जनता ही शांततेनेच टोटल हे दिलंय, पण त्यांना एक सांगतो की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व सर्व मागण्या पूर्ण होणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि आपल्याला तिथं भविष्यात मंदिरच तयार होणार आहे हे ध्यानात घ्या. आणि इथून पुढेही तुम्हाला कुठेही शंका आली की इथं आपलं हिंदूंचं मंदिर आहे, कुठे हिंदूंना अन्याय होतोय, काही होत असेल तर तुम्ही हिंदुत्ववादी संघटना असेल, त्यांचे प्रतिनिधी असेल, सर्वांशी संपर्क साधा. तुम्हाला वेळोवेळी मदत करण्यासाठी आम्हाला तुमची मदत लागणार, तुमची आम्हाला मदत लागणार, सहकार्याची गरज लागणार आहे. सोबतला आपले पत्रकार बांधव आहे, तर कोणताही मनामध्ये म्हणजे असं भीती न बाळगता तुम्ही आमच्या मागे उभं राहा आणि तुमच्या सर्व ज्या मागण्या असेल त्या पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करू.
तणावाबाबत काय सांगाल या?
तणाव पूर्वी झाला होता, ध्यानात घ्या, जे आहे ते आहे, तणाव झालाच होता, परंतु ज्या पद्धतीने मुस्लिम लोकांनी तणाव निर्माण केला होता, रात्रीचे रॅली काढायचा प्रयत्न केला होता, हो त्यांनी तिथं एक घोषणाबाजी किंवा हातात बऱ्याच जणांनी सांगितलं की दांडकी घेतली होती किंवा काहीतरी वेगळं करणार आम्ही असं सांगितलं होतं, पण त्याच्यानंतर आपले सगळं हिंदुत्व बांधव हे एकजुटीने उभे राहिले आणि हा हिंदू शक्तीचा विजय आहे, ध्यानात घ्या.
पोलीस होते का त्या?
हा तिथं काही पोलीस प्रशासन होते, पण त्यांची संख्या एवढी होती की नाही, त्याच्यामुळं उद्या ह्या वादाला कुठं वेगळं वळण लागू नये म्हणून पोलीस प्रशासनाने पण यात अतिशय संयमाची भूमिका घेतली. त्यामुळे पोलीस प्रशासनाचाही खूप खूप आम्ही आभार मानतो, सर्व प्रशासनाचा खूप खूप आभार मानतो.